बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वेंगुर्ल्यात शिवसेनेच्या प्रमुख 3 पदाधिकाऱ्यांनी एका पाठोपाठ एक राजीनामे दिलेत. या राजीनामा नाट्यानंतर जिल्हाप्रमुख संजीव परब यांनी मोठा निर्णय घेतलाय. वेंगुर्ला कार्यकारिणीच बरखास्त करून टाकली आहे. याबाबतची घोषणा त्यांनी सावंतवाडीत केली.
नितीन मांजरेकर यांनी आपला राजीनामा दिला होता काही कारणास्तव, तो मी मंजूर करत आहे आणि पुरी तालुका कार्यकारिणी बरखास्त करत आहे आणि वेंगुर्ला शहर कार्यकारिणीसुद्धा मी पूर्णपणे बरखास्त करत आहे. आणि सध्या प्रभारी तालुका प्रमुख म्हणून जे आताचे जे उपजिल्हा प्रमुख आहेत सचिन देसाई यांची मी नियुक्ती करत आहे प्रभारी म्हणून. आणि जिल्हा परिषद इलेक्शननंतर ही पूर्ण कार्यकारिणी, नवीन कार्यकारिणी तयार केली जाईल. आणि त्याशिवाय महिला तालुका प्रमुखांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे, त्यांचासुद्धा राजीनामा स्वीकारायला मी त्याच्या महिला जिल्हा प्रमुखांना सूचना केलेल्या आहेत, ते सुद्धा त्यांचा राजीनामा स्वीकारतील. उपजिल्हा प्रमुखांनी राजीनामा दिला, त्यांचासुद्धा मी राजीनामा स्वीकारत आहे. आता का आणि कशासाठी दिले हे त्यांनी मला कारणं वेगवेगळी सांगितलेली आहेत आणि त्यांनी असंही कबूल केलं की जरी आम्ही राजीनामे दिले तरी आम्ही शिंदे सेनेत राहून शिंदे सेनेचं काम करू. त्याच्यामुळे जिल्हा परिषद इलेक्शननंतर आम्ही कार्यकारिणी करू आणि तोपर्यंत सचिन देसाई म्हणून प्रभारी तालुका प्रमुख म्हणून त्याची नेमणूक करत आहे.
पण ह्याच्यात सचिन वालावलकर बद्दल नाराजी आहे तुमचे जिल्हा समन्वयक आणि त्यामुळे हा सगळा प्रकार घडतोय अशी कुरबुर आहे, ते खरं आहे का?
याबद्दल मला अजून कोणी काही सांगितलं नाही आहे आणि तसं ज्यांनी राजीनामे दिले ते सुद्धा मला असं बोलले नाही आहेत. ज्यांनी राजीनामे दिले मी त्यांच्याशी चर्चा केली, नितीन मांजरेकरशी केली, ते आमचे उपजिल्हा प्रमुख होते त्यांनी ते का मला असं काय बोलले नाहीत.
पण एकाच वेळी 3 पदाधिकारी तुमचे राजीनामा देतात, मग त्याचं तुम्ही आत्मचिंतन करणार का? कारण तुमचे या
करणार ना आत्मचिंतन, म्हणूनच ZP election नंतर हे केलं ना, बरखास्तच करून टाकली.
पण झेड
म्हणजे जी जी पदं आहेत, मी सुद्धा माझ्या कार्यकारिणीत ज्यांना घेतलं आहे वेंगुर्ल्यामध्ये उपजिल्हा प्रमुख असते आणि त्यांनीसुद्धा बरखास्त. वेंगुर्ल्यात फक्त एकच पद राहिलं आता, ते म्हणजे सचिन देसाई प्रभारी तालुका प्रमुख.
प्रभारी सर.
बाकी सगळ्यांची पदं ही रिक्त करण्यात आलेली आहेत.
पण झेडपी इलेक्शन आता तोंडावर आहे, त्याचा परिणाम होणार का या पदा राजीनाम्यामुळे?
संजू परिणामाची चिंता करत नाही
हं.
आणि 25 ते 30 वर्ष झाली मी राजकारण करतो. शेवटच्या क्षणाला काय करायचं मला माहिती आहे.
पण कशासाठी राजीनामा दिले?
त्यांची वैयक्तिक कारणं आहेत. मी त्यांना विचारलं, तुम्ही बाबा कशासाठी राजीनामा दिला, तर त्यांनी आहेत माझ्याकडे पत्र, वैयक्तिक कारणास्तव वेळ द्यायला मिळत नाही अशी त्यांनी कारणं दिली. तिघांनी कारणं तीच दिली. पण त्यांनी त्या पत्रात असंही म्हटलं की आम्ही शिंदे सेनेत राहून शिंदे सेनेचं काम करू.
पण मग बरखास्त का केलात बाकीची कार्यकारिणी? ते तिघा जणांचं
मला वाटलं मी अनुभवी आहे, मी अनुभवी प्लेअर आहे, मला वाटलं बरखास्त केलं, माझे अधिकार आहेत ते.
ते इतरांची नावं सांगा ना जरा, ते कोण महिला उपजिल्हा प्रमुख वगैरे.
महिला उपजिल्हा प्रमुख नाही बाबा, महिला तालुका प्रमुख आहे त्यांचं.
तिथं कोण?